इयत्ता 8वी, विषय भूगोल, प्रकरण 1, स्थानिक वेळ व प्रमाणवेळ, संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न पहिला, कंसात दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 1. पृथ्वीच्या परिवलनास 24 तासांचा कालावधी लागतो. एका तासात पृथ्वीवरील टिंबटिंब. उत्तर, 15 रेखावृत्ते सूर्यासमोरून जातात. 2. पृथ्वीवरील कोणत्याही दोन ठिकाणांच्या स्थानिक वेळेतील फरक समजण्यासाठी टिंबटिंब. उत्तर, दोन्ही ठिकाणांच्या रेखावृत्तातील अंशात्मक अंतरातील फरक माहीत असावा लागतो. 3. कोणत्याही दोन लगतच्या रेखावृत्तांच्या स्थानिक वेळेत टिंबटिंब. उत्तर, 4 मिनिटांचा फरक असतो. प्रश्न दुसरा, पुढील विधानांची भौगोलिक कारणे लिहा. 1. स्थानिक वेळ मध्यान्हावरून निश्चित केली जाते. उत्तर, सर्वसाधारणपणे मध्यान्ही सूर्य जास्तीत जास्त उंची गाठतो व त्यावेळी दिनमानातील निम्मा वेळ पूर्ण झाला असे गृहीत धरले जाते. एखादे रेखावृत्त जेव्हा बरोबर सूर्यासमोर येते त्यावेळी रेखावृत्तावर मध्यान्ह झाल्याचे गृहीत धरले जाते. मध्यान्ह वेळ एका रेखावृत्तावर सर्वत्र सारखी असते, म्हणून स्थानिक वेळ मध्यान्हावरून निश्चित केली जाते. 2. ग्रीनिच येथील स्थानिक वेळ जागतिक प्रमाणवेळ मानली जाते. उत्तर, जागतिक प्रमाणवेळ ही 0 अंश रेखावृत्ताच्या संदर्भात ठरवली आहे. इंग्लंडमधील ग्रीनिच शहराजवळून 0 अंश रेखावृत्त जाते. जगातील विविध देशातील व्यवहारात सुसूत्रता आणण्यासाठी ग्रीनिच येथील स्थानिक वेळ जागतिक प्रमाणवेळ मानली जाते. प्रश्न तिसरा, भारतातील प्रमाणवेळ 82 अंश 30 मिनिटे पूर्व रेखावृत्तावर स्थानिक वेळेनुसार निश्चित केली आहे. उत्तर, 82 अंश 30 मिनिटे पूर्व रेखावृत्त भारताच्या मध्य भागातून जाते. या रेखावृत्तावरील स्थानिक वेळेत व देशातील इतर कोणत्याही पूर्वेकडील किंवा पश्चिमेकडील रेखावृत्तांच्या स्थानिक वेळात एका तासाहून अधिक कालावधीचा फरक पडत नाही. त्यामुळे भारताची प्रमाणवेळ 82 अंश 30 मिनिटे पूर्व रेखावृत्तावरील स्थानिक वेळेनुसार निश्चित केली जाते. 4. कॅनडा या देशात 6 वेगवेगळ्या प्रमाणवेळा आहेत. उत्तर, कॅनडा देशाचा रेखावृत्तीय विस्तार 52 अंश 37 मिनिटे पश्चिम रेखावृत्त ते 141 अंश पश्चिम रेखावृत्त इतका आहे. म्हणजेच कॅनडा देशाच्या अतिपूर्वेकडील व अतिपश्चिमेकडील रेखावृत्तांमधील अंशात्मक फरक हा सुमारे 88 अंशाचा आहे. कॅनडाच्या अतिपूर्वेकडील आणि अतिपश्चिमेकडील रेखावृत्तांवरील स्थानिक वेळात सुमारे 352 मिनिटांचा म्हणजेच 5 तास 52 मिनिटांचा फरक पडतो. त्यामुळे कॅनडात केवळ एकच प्रमाणवेळ मानणे गैरसोयीचे ठरते. म्हणून दैनंदिन व्यवहारात सुसूत्रता आणण्यासाठी कॅनडा या देशात 6 वेगवेगळ्या प्रमाणवेळा आहेत. प्रश्न 3, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. 1. एखाद्या प्रदेशाची प्रमाणवेळ कशी निश्चित केली जाते? उत्तर, एखाद्या प्रदेशाची प्रमाणवेळ पुढीलप्रमाणे निश्चित केली जाते.
रेखावृत्तीय विस्तार अधिक असणाऱ्या देशातील किंवा प्रदेशातील विविध भागातील दैनंदिन व्यवहारात सुसूत्रता आणण्यासाठी देशाच्या मध्यवर्ती भागातून जाणाऱ्या रेखावृत्तावरील स्थानिक वेळ ही त्या देशाची किंवा प्रदेशाची प्रमाणवेळ मानली जाते. एखाद्या देशातील किंवा प्रदेशातील अतिपूर्वेकडील रेखावृत्ताच्या किंवा अतिपश्चिमेकडील रेखावृत्ताच्या स्थानिक वेळेत सुमारे 2 तासांहून अधिक कालावधीचा फरक असेल तर अशा देशात किंवा प्रदेशात एकापेक्षा अधिक प्रमाण वेळांचा वापर केला जातो. प्रश्न 2. 60 अंश पूर्व रेखावृत्तावर दुपारचे 12 वाजले असतील तर 30 अंश पश्चिम रेखावृत्तावर किती वाजले असतील? उत्तर: 60 अंश पूर्व रेखावृत्त व 30 अंश पश्चिम रेखावृत्त या दोन रेखावृत्तांमधील अंशात्मक फरक 90 अंश. 0 अंश रेखावृत्त ते 60 अंश पूर्व रेखावृत्त या दोन रेखावृत्तातील 60 अंशाचा फरक अधिक 0 अंश रेखावृत्त ते 30 अंश पश्चिम रेखावृत्त या दोन रेखावृत्तातील 30 अंशाचा फरक बरोबर 90 अंशाचा फरक. या दोन रेखावृत्तातील एकूण वेळेतील फरक 90 गुणिले 4 360 मिनिटे, 360 मिनिटे भागिले 60 मिनिटे बरोबर 6 तास. पूर्वेकडील रेखावृत्तांवरील स्थानिक वेळ ही पश्चिमेकडील रेखावृत्तांवरील स्थानिक वेळेच्या पुढे आणि पश्चिमेकडील रेखावृत्तावरील स्थानिक वेळ ही पूर्वेकडील रेखावृत्तांवरील स्थानिक वेळेच्या मागे असते. म्हणजेच 60 अंश पूर्व रेखावृत्तावर दुपारचे 12 वाजले असतील तर 30 अंश पश्चिम रेखावृत्तावर सकाळचे 6 वाजले असतील. प्रश्न चौथा. ब्राझीलमध्ये साओ पाउलो येथील फुटबॉल सामना भारतीय प्रमाणवेळेनुसार सकाळी 6 वाजता सुरू झाला तेव्हा साओ पाउलो येथील स्थानिक वेळ काय असेल हे स्पष्ट करा. विधान: कोणत्याही रेखावृत्ताच्या पश्चिमेकडील प्रत्येक रेखावृत्तावर स्थानिक वेळ ही 4 मिनिटांनी कमी होते. साओ पाउलो हे ठिकाण भारताच्या पश्चिमेकडील रेखावृत्तावर आहे. साओ पाउलो व भारत या ठिकाणांच्या रेखावृत्तातील अंशात्मक फरक बरोबर 127 अंश 30 मिनिटे. एकूण वेळेतील फरक बरोबर 127.5 गुणिले 4 बरोबर 510 मिनिटे. 510 मिनिटे भागिले 60 मिनिटे 8 तास 30 मिनिटे. म्हणजेच भारतात सकाळचे 6 वाजले असतील तेव्हा साओ पाउलो येथे आदल्या दिवशीच्या रात्रीचे 9 वाजून 30 मिनिटे वाजले असतील. म्हणजेच ब्राझीलमध्ये साओ पाउलो येथील फुटबॉल सामना भारतीय प्रमाणवेळेनुसार सकाळी 6 वाजता सुरू झाला असता तेव्हा साओ पाउलो येथील स्थानिक वेळ आदल्या दिवशीच्या रात्रीचे 9 वाजून 30 मिनिटे इतके असेल. प्रश्न चौथा. पुढील कोष्टक पूर्ण करा. मूळ रेखावृत्तावर 21 जून रोजी रात्रीचे 10 वाजले तेव्हा अ, ब, क या ठिकाणाची वेळ व दिनांक पुढील कोष्टकात लिहा.
ठिकाण अ रेखावृत्त 120 अंश पूर्व, दिनांक 22 जून, वेळ सकाळी 6. ब 160 अंश पश्चिम रेखावृत्त, दिनांक 21 जून, वेळ सकाळचे 11 वाजून 20 मिनिटे. क 60 अंश पूर्व रेखावृत्त, दिनांक 22 जून, वेळ पहाटेचे 2.